भारतानं पाकिस्तानच्या मुसक्या आवळायला सुरुवात केलेली आहे. भारताकडून सिंधू जलवाटप कराराला स्थगिती देण्यात आली आहे. भारताच्या जलशक्ती मंत्रालयाचं करार स्थगिती केल्याबद्दलचं पत्र जारी करण्यात आलंय, तर पाकिस्तानच्या जलसंपत्ती मंत्रालयाच्या सचिवांना हे पत्र पाठवण्यात आलंय. भारताकडून पाकिस्तानची सर्वात मोठी कोंडी यामुळे करण्यात आली आहे. सिंधू जलवाटप करार नेमका काय आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊया. भारत आणि पाकिस्तानमध्ये सप्टेंबर 1960 मध्ये हा करार करण्यात आला. तब्बल 9 वर्ष वाटाघाटीनंतर करारावर दोन्ही देशांचं एकमत झालं. जवाहरलाल नेहरू आणि अयूब खान यांनी या करारावर सह्या केल्या. पश्चिमेकडील आणि पूर्वेकडील नद्यांच्या पाण्याचं दोन्ही देशात वाटप करण्यासंदर्भातला हा करार आहे. झेलम, चिनाब, सिंधू या नद्यांचं नियंत्रण पाकिस्तानकडे असेल. या नद्यांच्या 80% पाण्यावर पाकिस्तानचा अधिकार असेल असं हा करार सांगतो, जो आता स्थगित करण्यात आला. भारताला या नद्यांच्या वाहत्या पाण्यातून वीज निर्मितीचा अधिकार आहे असंही या करारात नमूद करण्यात आलंय. मात्र पाणी अडवण्याचा, प्रवाह बदलण्याचा अधिकार नाही असा हा करार आहे. पूर्वेकडील रावी, सतलज, बियास नद्यांचं नियंत्रण हे भारताकडे असेल हेही या करारात नमूद करण्यात आलं. भारताला नद्यांवर प्रकल्प बांधण्यास मुभा या करारानुसार देण्यात आली आहे. पाकिस्तानला यावर आक्षेप घेण्यास परवानगी नाही असं सुद्धा या करारात नमूद करण्यात आलेलं होतं, जो करार आता भारतानं स्थगित केला आहे.
रोक दिया गया, नहीं तो पहले यहाँ पे काफ़ी हैवी फ्लो होता था पानी का, ये पानी सीधे पाकिस्तान जाता था। बहुत बढ़िया फैसला है इंडियन गवर्नमेंट का। ये करने से एटलीस्ट वहाँ की आवाम अपनी सरकार को पूछेगी। ये करने से वहाँ की आवाम अपनी सरकार को पूछ रही है कि आप ऐसी कायर हरकतें करना, कहीं पे भी आप देख लीजिए, कहीं पे भी कोई भी टेररिज्म की एक्टिविटी होती है तो पाकिस्तान का नाम वहाँ पे घुस जाता है। और हम इंडियन गवर्नमेंट को कहना चाहते हैं कि और भी डिप्लोमेटिक फैसले लिए जाएं जिससे उनकी आवाम उनके सरकार को मजबूर करे कि आप ये कायर हरकतें करना छोड़ दीजिए।